आज आहे आमच्याकडे सुवासिनींचा कार्यक्रम. कशाच्या ते सांगते, पण सकाळी आवरून मी किचनमध्ये गेले आणि बघते तर काय, डाळ शिजली होती, कणिक मळली होती आणि वाटणाची तयारी सुद्धा झाली होती. माझ्या सासूबाईंना ना काही असलं की झोपच लागत नाही आणि त्यांच्यामुळे मला सुद्धा कामाचं टेन्शन. तर स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि म्हटलं चला आता स्वतःचं आवरूयात. तर आज लिक्विड लायनरऐवजी जेल लायनर मी वापरणार आहे आणि हे जेल लायनरसुद्धा माझं खूप जास्त फेवरेट आहे, लावल्यानंतर खूप छान दिसतं. उन्हामध्ये ना कुठं जाण्याचा खूप कंटाळा येतो, पण आज देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी जायचं होतं आणि त्यात आज आहे गुरुपौर्णिमा. आमचे गुरु, आमचे दैवत, आमचे सगळे काही आहेत ओंकारनाथ महाराज. तर म्हटलं चला आता त्यांच्या दर्शनासाठी जाऊया. आबीला सुद्धा मंदिरात यायला खूप आवडतं, पण आबी गेलाय शाळेत, त्यामुळे त्याला घेऊन येता आलं नाही. आणि आज सुवासिनींचा कार्यक्रम आहे, त्यामुळे एवढं मोठं कुंकू तर झालंच पाहिजे. तर आषाढ महिन्यातल्या या पौर्णिमेला आमच्याकडे पुरणपोळीच्या सुवासिनी असतात. माझ्या नणंदबाईंकडे सुद्धा होत्या, तर आम्ही तिकडे पण गेलो होतो. आल्यानंतर माझं हे एक पार्सल आलं होतं, तेच ओपन करून मी बघत होते काय आलंय ते. आता ह्यात काय आलंय हे नंतर एखाद्या दिवशी तुमच्यासोबत शेअर करते. चला बाय.